नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अवेळी पाऊस व गारपीट आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने निधी वितरित करण्याबाबतचा आज महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आज या ठिकाणी हा एक महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. अवेळी पाऊस आणि गारपीट ज्या भागामध्ये झालेली आहे अशा शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी माफ करण्याचा निर्णयसुद्धा झालेला आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदाराच्या प्रमुख मागण्याबाबत माननीय मंत्री उद्योग तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ दोन दोन हजार तेवीस रोजी पार पडलेल्या तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पाच नऊ दोन हजार तेवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत माहे फेब्रुवारी ते मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेती पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने मागणी केली होती. आता ती मागणी मान्य झाली आहे. आता शासन निर्णय पाहूया. तर सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सन दोन हजार सतरा लेखाशीर्ष अर्थसहाय्य या अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधीतून पुनर्विनियोजनाद्वारे उपलब्ध करण्यात आलेल्या दोन पॉईंट अकरा लाख इतका निधी रत्नागिरी जिल्ह्यातील माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरा यासाठी करण्यासाठी अवेळी पाऊस व गारपीट आपतग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी अर्थसहाय्य या लेखाशीर्षाद्वारे वितरित करण्याबाबत शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.